नमस्ते, आज मी खव्याची पोळी बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला 1.5 कप मैदा लागणार आहे, लाटायला तांदळाचं पीठ लागणार आहे, खवा लागणार आहे, पीठ भिजवायला मीठ लागेल, पोळीला लावायला तूप लागेल आणि पीठ मळताना तेल लागेल आणि पाणी लागेल. आता हा 1.5 कप आपण मैदा घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि थोडंसं तेल. 1-2 चमचे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. तर असा एवढा घट्ट मैदा आपल्याला भिजवायचा आहे. हे बघा, आता याच्यामध्ये आपण तेल घालूया. तेल जेवढं असं मुरेल नाही असं पीठ वडून वडून घ्यायचं, ते तुम्हाला दाखवते मी. जेवढं तेल टाकाल ना तेवढी पोळी तुमची खुसखुशीत होईल, जसं आपण पुरणपोळीचं करतो तसं. हे बघा, हे असं पीठ ओढून ओढून घेतलं ना तर भिजवून ठेवायची सुद्धा गरज नाही, लगेच त्याची पोळी लाटता येते आपल्याला. आणि हा खवा मी घरी बनवलेले आहे, त्याचा व्हिडिओ मी पहिलाच टाकलेला आहे, म्हणून आता मी त्याचा व्हिडिओ नाही काढला. दूध पावडरचा खवा घरी बनवलेला आहे मी. आपला मैदा मस्तपैकी भिजवून घेतला आहे, तेल पण चांगलं मुरलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक वाटीभर जवळजवळ तेल लागलं आपल्याला. आता आपण ह्याचे गोळे करून घेऊया आणि पोळी लाटून घेऊया. जसे पुरणाची पोळी करतो ना तसं. आता हे खव्याचे आपण गोळे करून घेतले, ते पिठामध्ये अशी वाटी करून त्याच्यात भरून घेऊया. छान पोळी लागते, तुम्ही एकदा करून बघा, खाऊन बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. आणि घरच्या खव्याने तर अजूनच छान चव येते. तवा पण तापलेला आहे, आता पोळी आपण तव्यावरती टाकून घेऊया. चांगली खरबसून पोळी आपण भाजून घेऊया. खालच्या बाजूने पोळी भाजायला आली आहे बघा, वरती बुडबुडे आले. आता पोळी आपण पलटी करूया.
हे बघा, आली ना पोळी, फुगायला पण लागली. तर वरती चांगलं तूप लावायचं. तूप तेल काही लावू शकता तुम्ही, असं काही नाही आहे, ज्याची त्याची आवड असते. पोळी काळी करायची नाही आहे. असे थोडेसे डाग पडले पोळीला ना की पोळी काढून घ्यायची, जास्त करपवायची नाही, नाहीतर टेस्टमध्ये फरक पडेल. आपली पोळी आता भाजून झालेली आहे, गॅस बंद करते. पोळी कशाबरोबर खायची? तुम्ही दुधाबरोबर खाऊ शकता, बासुंदीबरोबर खाऊ शकता, कसली बासुंदी असू द्या त्याच्याबरोबर खाऊ शकता, नाहीतर नुसतीच पोळीसुद्धा छान लागते. ही पोळी आवडली, खव्याची पोळी आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.